शेतकऱ्यांनो आणि शेतकऱ्याच्या पोरांनो, जरा सावधान. सरकारकडून वर्षभर तुम्हाला रडवलं जात आहे आणि निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला हसवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला जातोय. वर्षभर तुमच्या शेतीमालाला कवडीमोल बाजारभाव मिळतो आणि निवडणुकीच्या तोंडावरती थोडासा बाजारभाव वाढवून तुम्हाला आशेचा किरण दाखवला जातो. पण एकदा का निवडणूक झाली, सत्तेमध्ये आले की आशेचा किरणच काय, तर विकासाचा संपूर्ण सूर्य हा आपल्या खिशामध्ये घालण्याचं षडयंत्र हे सरकारकडून केलं जात आहे. राजकारण्यांच्या या षडयंत्राला आपण ओळखलं पाहिजे. शेतकरी आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या बाजारभावासंदर्भात, शेतकऱ्याच्या विकासासंदर्भात, शेतकऱ्याच्या प्रगती संदर्भात लोकसभेमध्ये जो उमेदवार सक्षमपणे आपली भूमिका मांडेल त्याच्याच पाठीमागं मतदारानं उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यानं उभं राहिलं पाहिजे. येत्या 13 मे रोजी लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव अर्थातच लोकसभा निवडणूक पार पडती आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या पसंतीचा आणि तुमच्या शेतीमाला संदर्भातील शेतकऱ्यांचे हिताचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडणाऱ्या उमेदवाराच्या मागं सक्षमपणे एकमताने उभे राहा.